मित्रांनो, मनुष्य प्राणी हा भावनाशील प्राणी आहे असं म्हटलं जातं. म्हणजे माणूस जर आहे तर त्याला भावनाही आहेत. कदाचित भावना ज्या आहेत ना आपल्या, आणि ते व्यक्त करण्याची जी आपली पद्धत आहे, हेच आपण मनुष्य आपल्या मनुष्य प्राण्याचं एक वेगळेपण आहे. तर ह्या ज्या भावना आहेत ना, ह्या भावना नक्की आपल्या आयुष्यात काय काम करतात, म्हणजे काम करतात त्या चांगलं काम करतात का वाईट काम करतात आपल्यासाठी, आणि काय खेळ चालतो हा आपल्या ज्या अवस्था असतात ह्या भावनांशी निगडीत असतात. आणि आपलं जे कारण आहे म्हणजे उत्कर्षाचंही आणि पतनाचंही, हे आपल्या भावनाच असतात. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हा भावनांचा खेळ समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. नमस्कार मित्रांनो, मी राकेश चौधरी माझ्या या Swami Siddhi चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये परत तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, भावना हा एक असा मोठा एक त्याला आपण म्हणू विषय आहे की ज्याच्यावरती जेवढा अभ्यास करू तेवढा कमी, आणि तोच असा विषय आहे की ज्याच्यावरती अजिबातच विचार केला जात नाही. म्हणजे तो असतो हा, म्हणजे मला मला असं म्हणायचंय की ह्या जगात ज्या काही घटना घडतात, चांगल्या असू दे नाही तर वाईट असू दे, हा कोणाच्या ना कोणाच्या व्यक्तींच्या किंवा व्यक्तींच्या समूहाच्या भावनांच्या प्रतिक्रिया असतात किंवा त्या भावनांमुळे त्या निर्माण झालेल्या असतात घटना. तर मग ह्या भावना ज्या आहेत ह्या आपण खूप जास्ती व्यापक विषय विषयावरती त्याचा विचार नको करायला. म्हणजे अगदी सगळ्यांच्या म्हणजे जगामधल्या घटना किंवा त्यांच्यावरती होणाऱ्या भावनांचा परिणाम याच्यावरती आपण नाही विचार केला तर आपल्या स्वतःविषयी ह्या भावनांचा आपल्या आयुष्यात काय परिणाम होतो याचा आपण खूप बारकाईने अभ्यास करायला हवा. कारण काय माहिती का, ह्या भावनाचा जेव्हा एका विशिष्ट घटनांमुळे किंवा एका विशिष्ट व्यक्तींमुळे किंवा एखाद्या विशिष्ट परिस्थितीमुळे आपल्या मनामध्ये या भावनांचा उद्रेक किंवा भावनांची निर्मिती होत असते, आणि त्या भावनांवरती, त्या भावनांच्या निर्मितीवरती एका प्रमाणाच्या पलीकडे म्हणजे एका प्रमाणानंतर जर आपण नियंत्रण नाही मिळवू शकलो ना, तर मग त्या माणसाला किंवा जो माणूस नियंत्रण मिळवू शकत नाही त्या माणसाला वेड किंवा मूर्ख असं म्हणतात. त्याला एक फार छान पाश्चिमात्य लोकांनी एक शब्द दिलाय त्याला, इमोशनल फूल, म्हणजे भावनिक मूर्ख असं म्हणतात. की त्या व्यक्तीचं परिस्थिती अशी असते की त्याला नियंत्रणच मिळवता येत नाही. म्हणजे तो एका भावनेमध्ये जर अडकला तर तो त्याच्यातच वाहत जातो आणि एक टोक गाठतो. अशी लोक मग एकतर वेडी होतात किंवा मग एकदम घातक होतात किंवा मग अशी होतात की जे स्वतःला संपवून घेतात. तर मग काय आहे हे की याच्यावरती आपल्याला एक गोष्ट तर तुम्हाला पक्की सांगतो मी की भावना ह्या जर का योग्य पद्धतीने वापरल्या गेल्या तर भावना ही आपली सगळ्यात मोठी शक्ती आहे. आणि भावनांचा जर का अपव्यय झाला, म्हणजे भावनांचा जर का एक म्हणजे त्याला असं म्हणू की चुकीच्या पद्धतीने हाताळला गेला किंवा अतिरेक झाला तर भावनांसारखा दुसरा शत्रू नाही. तर ह्या भावना ज्या आहेत ना, ह्या भावना आपल्या प्रत्येक क्रिया निर्माण करत असतात. आपल्या आपल्या हातून घडणाऱ्या प्रत्येक क्रियेची निर्मिती ही आपल्या भावनांमधून होते. आणि आपले विचार, आपण एखाद्या व्यक्तीविषयी किंवा एखाद्या घटनेविषयी जे विचार करतो त्या विचारामध्ये आपल्या भावना आहे ना आपल्याला आपल्या विश्वात घेऊन जात असतात. म्हणजे त्याचं एक एक आपल्या आपल्या भावना आणि आपण आपल्या भावना ज्या पद्धतीने विचार करतात त्या पद्धतीने आपल्या आपल्या बरोबर त्या कृती, त्या घटनेविषयीची प्रतिक्रिया आपल्याकडनं होत असते. तर खरं तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही बघितलं ना तर आपल्या आयुष्यात आहे ना क्रिया ह्या फारशा अडचणी निर्माण करत नाही, पण क्रियेवरच्या क्रियेवरच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ना या शंभर टक्के अडचणी निर्माण करतात. त्याचं साधं कारण असं आहे की कुठल्याही व्यक्तीने किंवा कुठल्याही परिस्थितीने परिस्थितीमुळे जर एखादी क्रिया घडली असेल तर त्या क्रियेवरती आपली आपला काहीही नियंत्रण नसतं. कोणी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो, हा त्याच्या भावनाविषयी असतो. अर्थात त्याच्या भावनाशी त्याच्या त्या, त्या क्रियेचा संबंध त्याच्या भावनाशी असतो, आपण ते नियंत्रित नाही करू शकत. हा, पण आपल्याला त्या क्रियेविषयी काय प्रतिक्रिया द्यायची आहे याचे शंभर टक्के नियंत्रण आपल्या हातात असतं आणि तिथं आपल्या भावना काम करतात. तर हे कसं असतं माहितीये का की एक महत्वाचा प्रश्न, प्रॉब्लेम याच्यात असा आहे की आपल्याला आपल्या जी प्रत्येक भावना असते ना ह्या भावनांवरती म्हणजे एखाद्या व्यक्तींविषयी किंवा एखाद्या गोष्टीविषयी जी आपली भावना असते ना आपल्याला त्या भावनांच्या बद्दल एक प्रतिक्रियेची अपेक्षा असते. म्हणजे समजा जर का आपण तुमचा मित्र असेल समजा कोण धरून चला, तर तुमच्या मित्राबद्दल तुमच्या मनामध्ये एखादी भावना आहे तर त्या मित्रांकडून तुम त्या मित्राकडून तुम्हाला तुमच्या भावने भावनेसाठीच तुम्हाला जशी हवी तशी प्रतिक्रिया हवी असते. म्हणजे तुम्ही म्हणता की बाबा आता मी त्याच्यावरती प्रेम करतो ना, मग तो काय मला काही किंमत देत नाही किंवा तो काय मला काही विचारतच नाही, बघा मी केवढं त्याला जीव लावतो पण तो तर काय मला किंमतच देत नाही, तो तर माझ्यावरती काही प्रेमच करत नाही, मला तर काही दिसत नाही. म्हणजे त्यांनी ते दाखवावं असं पण परत आपल्याला हवं असतं. आणि मग विचार करा तुम्ही किती तासन तास तुम्ही अशा गोष्टींवरती विचार करत बसलेले असाल की बाबा अरे यार मी तर बघा मी एवढं त्याला हे लावतोय आणि तो तर काय मला झाट विचारत पण नाहीये नुसता, आणि काय काय उपयोगच नाही, काय फायदा आहे, काय कोणी कोणाचं नसतं. परत अजून हा ग्रह तर हा ग्रह तयार करून घेतो म्हणजे काय कोणी कोणाचं नसतं, शेवटी काय हे. तर खरंच असं आहे का? म्हणजे लोकांना असं आहे की काही काहींचं तर असं टोकाचं म्हणणं आहे की या भावनांना काय अर्थच नाही, भावना बिवना हे शून्य आहे. असं नाही, तुम्ही भावनांशिवाय जगूच शकत नाही. तर ह्या ज्या भावना आहेत ना याला नियंत्रण मिळवलं पाहिजे. म्हणजे स्वामी विवेकानंद म्हणायचे की भावना असतात ना ह्या माणसाच्या माणसाला माणसाचा जो मेंदू आहे ना त्याला विदीर्ण करून टाकतात. म्हणजे त्याची जी कार्यक्षमता असते ना हा ह्या त्या भावना कमी करतात. तर मग भावना बाळगायच्याच नाही का? म्हणजे एकदम मुरदाड होऊन जायचं का की काय कोणाविषयी आपल्याला काही आपणच फक्त मी म्हणजे सगळं आणि मी म्हणजे सगळं, म्हणजे काय बाकीचं काहीच नाही, असं आहे का? करून बघा, असं होऊ शकत नाही. कारण असं करायला जाल तर तुम्ही म्हणजे अहो अगदी साधी गोष्ट आहे, एखादा हिंस्र माणूस जरी असेल ना त्याला सुद्धा भावना असतात. तर भावना ह्या अतूट भाग आहे आपल्या आयुष्यातला, आपण भावनांशिवाय जगू शकत नाही. तर या भावनांना नियंत्रण कसं मिळवायचं याच्यावरती मी एक छान माझा स्वतःचा एक मार्ग शोधलाय बुवा, मी तुम्हाला तो सांगणार आहे आज. भावनांवरती नियंत्रण कसं मिळवायचं. या व्यावहारिक जगामध्ये सगळ्यात मोठा गुंतागुंतीचा प्रश्न म्हणजे भावना आहे. कारण त्या कुठं गुंतवायच्या हे आपल्याला समज, व्यवहार का भावना, व्यवहार का भावना हे आपले नेहमी गफलत होत असते आपली. तर एक काय करायचं आपण, कमीत कमी त्रास आपल्याला होईल याच्यासाठी काय करायचं? त्रास होणारच तुम्हाला कुठे नाही, आपण शेवटी माणूस आहे म्हटल्यावरती कुठे ना कुठे आपलं मन दुखावलं गेलं किंवा भावना दुखावल्या गेल्यावर आपल्याला त्रास होणार, ते साहजिक आहे. म्हणजे असं मी म्हणत नाही की आपण काय कुठले संत आहोत की बाबा आपणच सगळंच एकदम शून्य होऊन जायचं किंवा ते होता येतं. तुम्ही सगळ्या गोष्टींवरती तुम्ही इतकं म्हणजे इतकं शून्य होता ते विचारू नका, पण ते तो मार्ग म्हणजे त्याच्यात अगदी मी असं म्हणतो की एखादे साधू सुद्धा त्या मार्गापर्यंत पोहोचलेले नाहीयेत आजच्या ह्याच्यातले, आजच्या युगातले. मागचे भरपूर आहेत पण आजच्या ह्याच्यातले ते पर्यंत तिथे पोहोचला. कारण ही हा जो ताण आहे ना ह्या व्यवहारिक जगाचा हा खूप मोठा आहे अहो, हा एवढा सोपा नाहीये.
कलियुगात जगणं एवढं सोपं नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या. कलियुगामध्ये तुम्हाला जगण्याची एक विशिष्ट पद्धत जी आहे ही तुम्हाला सापडूच शकत नाही, कारण प्रत्येक क्षणोक्षणा क्षणाक्षणाला तुम्हाला तुम्हाला स्वतःला बदलावं लागतं, तुमच्या भावना बदलाव्या लागतात, व्यक्ती बदलतात तशा तुम्हाला तुमच्या त्यांच्यासाठी भावना बदलाव्या लागतात. ते बदलायला पाहिजेत की नाही हा एक परत अजून नवीन विषय. तर मी याच्यावरती एक मार्ग शोधलाय. मी खरं सांगू का तुम्हाला मी काय केलं माहिती का? माझ्या आयुष्यातली मी अशी लोक शोधली किंवा माझ्या आयुष्यातली अशा लोकांची मी एक अतिशय तुम्हाला स्पष्ट सांगू, मी यादीच तयार केली की ज्या लोकांमध्ये मी भावनांनी गुंतलेलो आहे. म्हणजे मी अर्थात म्हणजे कुठेतरी एक सॉफ्ट कॉर्नर असतो, आपल्याला वाटतं की नाही ही व्यक्ती माझ्या जिव्हाळ्याची आहे, अशा लोकांची मी एक यादी तयार केली. आणि ती यादी त्या यादी ती अर्थात ती मर्यादितच आहे. म्हणजे आपण काय असं नाही की आपले खूप भावना खूप लोकांमध्ये आपण भावनांशी गुंतलेला आणि असं असायला नाही पाहिजे. काही ठराविक असा तुमचा काही एक जवळचे तुमचे रक्ताची नाती म्हणा किंवा तुमचे खूप जवळचे मित्र किंवा तुमचे जे कोणी नातेवाईकातले जे कोणी तुम्हाला योग्य वाटत असतील अशा लोकांची ती यादी असू शकते. कोणासाठी काही असू शकतं, पण माझ्यासाठी ती मी केली की काही ठराविक लोकांची मी यादी तयार केली, अक्षरशः मी ती लिहूनही काढली. तर ह्या लोकांची ही जी लोक आहेत ना माझ्या आयुष्यातली, ह्या लोकांच्या वरती मी जे प्रेम करतो ना त्या लोकांकडून मी ह्या अपेक्षाच ठेवणं बंद करून टाकले की त्यांनी माझ्यावरती प्रेम करावं. अर्थात किंबहुना मी कसलीही त्यांच्याकडनं अपेक्षाच ठेवणं बंद करून टाकलं की त्यांनी माझ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे किंवा त्यांनी माझ्याशी असं वागलं पाहिजे किंवा त्यांनी माझ्याशी असं राहिलं पाहिजे. मी त्यांच्याकडनं कसलीही अपेक्षा ठेवणं बंद करून टाकलं. आता होतं काय माहिती का की त्याच्यामध्ये हा ती एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की ती यादी ए आणि यादी बी. यादी ए मध्ये ती अशी लोक होती की ज्यांच्याशी मी भावनांनी भावनांशी भावनांनी गुंतलेलो आहे आणि यादी बी जी अशी होती की ज्यांच्याबरोबर माझे व्यवहारिक संबंध आहेत. आणि त्या दोन्ही याद्या ज्या आहेत ना त्याच्यात मी मिक्स करत नाही, म्हणजे त्यांना मी कधी एकमेकात येत नाही. हा, व्यावहारिक जगातली लोक जी आहेत ती भावनिक विश्वामध्ये येऊ शकतात, अर्थात त्यांचे तेवढं मला जर वाटलं त्यांच्याबद्दल काही तर ती येऊ शकतात, पण आता तूर्त तरी ती यादी जी आहे ती मर्यादित आहे, जी ज्यांच्यामध्ये मी भावनांमध्ये गुंतलो. मी ह्या लोकांकडनं कसल्याही प्रतिक्रियेची किंवा कसल्याही भावनांची उलट अपेक्षा करत नाही. त्यांनी माझ्याशी कसं वागवायचं वागायचं तो त्यांचा प्रश्न आहे, पण मी त्यांच्याशी कसं वागायचं याच्याबद्दल मी अतिशय म्हणजे एकदम क्रिस्टल क्लिअर आहे, कारण मला त्यांना सोडायचं नाहीये ही धारणा माझी स्पष्ट आहे. त्यांच्यावरतीची जी माझी निष्ठा आहे ती अतिशय अतिशय स्पष्ट आहे, कारण तीच माझ्या भावना आहेत, त्या त्यांच्या भावनांवरती माझं नियंत्रण नाही.
तर ह्या लोकां ह्या ह्या ह्याच्यामुळे होतं काय माहिती का, ह्याच्या पलीकडे तुम्ही जात नाही कधी. म्हणजे दुसऱ्यांनी जर तुम्हाला कोणी दुखवलं किंवा दुसऱ्यामुळे कोणाला जर तुम तुम कोणाची, कारण दुसरं कोणी तुमच्या भावना यांच्याशिवाय कोणी दुखवू शकत नाही आणि यांच्या यांना भावना दुखवायची परवानगी परवानगी तुम्ही दिलेलीच नाही, कारण त्यांच्याकडनं तुमच्या काही अपेक्षाच नाही. एवढी साधी गोष्ट आहे. म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, माझं स्वतःचं खूप स्पष्ट म्हणणं आहे माहिती आहे का मित्रांनो, की सगळं काही सहज आहे, जगणं सहज आहे, सगळं इतकं सहज आहे की खूप सहज आहे. क्लिष्ट त्याला आपण करून घेतो. ही क्लिष्टता कमी करण्यासाठी ही जी गुंतागुंत आहे ना तिला सोपं करून टाकायचं सगळं, ती ठेवायचीच नाही. आणि परत अजून त्याच्यामध्ये आला हा एक भाग की आपल्या भावनांना जे जे विचार आपल्या मनातून जातात किंवा आपल्या ज्या भावना तयार होतात त्या भावनांना कुठं किती स्थान दिलं पाहिजे किंवा किती वेळ दिलं पाहिजे. राग येतो प्रत्येकाला, कोणाला म्हणजे आपल्याला राग येतो, कोणाबद्दल चिडचिड होते, सगळं होतं, पण ह्या ज्या भावना आहेत यांना किती वेळ धरून ठेवायचं आपण, ह्याचाही एक आपल्याला एक हे पाहिजे. म्हणजे त्यासाठी एक खूप हे मेसेज आहे की माझ्या स्वतःची एक एक साधी पद्धत आहे की मी काय करतो माहिती का, एखादी गोष्ट किंवा एखादी भावना जर तयार झाली असेल ना, मी उगवत्या सूर्या म्हणजे उगवत्या सूर्याबरोबर कालचं जे आहे ना त्याला संपवून टाकतो, म्हणजे ते ठेवायचंच नाही. आजचा दिवस आहे ना तो परत नवी कोरी पाटी, कालचा आजच्या याच्याशी काही संबंध नाही. परत नव्याने बघता येईल सगळ्या गोष्टींकडे, सगळ्याकडे सगळ्यांनी मी नव्याने बघतो. रोज सकाळी उठून मी आज काय नवीन विचार करू शकतो, किंवा माझ्या भावना ज्या काल होत्या त्या भावनांना कुठं मी शिथिल किंवा मी त्याची जी तीव्रता आहे ती कशी कमी करू शकतो याचा विचार करतो. मी सोडून देतो, जाऊ देतो. कारण एक तर पहिली गोष्ट म्हणजे काय माहिती का, माझं एक ध्येय मी ठेवलंय, तुम्ही ते करायचं, मला कोणाला काहीही प्रूव्ह करायचं नाहीये, माझ्या आयुष्यात मला काहीही सिद्ध करून दाखवायचं नाहीये. मला जे करायचंय ते माझ्यासाठी करायचंय. मला फक्त आनंद हे एकमेव माझं साध्य आहे. सुख म्हणजे माझ्यामध्ये आनंद आहे. आनंद, आनंदी राहणे जेवढं शक्य असं आपण तेवढं. त्यामुळे ह्या सगळ्या भावनांच्या वरती नियंत्रण मिळवण्याचा हा एक सोपा मार्ग आहे की तुमच्या भावनांना बांधून ठेवा, कोणासाठी किती असल्या पाहिजेत याचा एक निर्धारण करून ठेवा तुम्ही, तुम्हाला खूप सोपं जाईल. आणि अपेक्षाच ठेवू नका. म्हणजे अपेक्षा न ठेवणं हे हे सोपं आहे का, तर सोपं आहे, म्हणजे सोपं आहे की ठीक आहे ना, नाही तर नाही. म्हणजे त्याने आपल्याला आपल्यासारखं कोणी वागलंच पाहिजे, आपल्यासारखं किंवा आपल्या पद्धतीने, हे मुळात हा हट्ट असाच कशाला पाहिजे आपला, त्याचा त्याचा प्रश्न त्यांनी त्याचा ठरवू देत. त्यामुळे ह्या भावनांची गुंतागुंत जी आहे ना ही अशा पद्धतीने तुम्हाला सोडवता येईल. आणि एक गोष्ट आहे तुम्हाला सांगतो, भावना ही आपली सगळ्यात मोठी शक्ती आहे. तुम्हाला मी परत एकदा सांगतो, भावना ही आपली सगळ्यात मोठी शक्ती आहे आणि भावना ही आपली सगळ्यात मोठी कमजोरी पण आहे. आता कमजोरी बनवायचं का शक्ती बनवायचं हे आपलं आपण ठरवायचं. छानपैकी राहायचं, ज्यांच्याबरोबर वेळ वाटतं छान आपल्याला त्यांच्याबरोबर वेळ घालवायचा, प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न कमीत कमी करायचा. जेवढं शक्य तेवढं प्रतिक्रिया टाळा, सुखी व्हाल. म्हणजे प्रतिक्रिया न देणं हाच भावनांवरती नियंत्रण ठेवण्याचा एक मार्ग आहे. हे करत आहे. बघा तुम्हाला कसं वाटतं, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या प्रतिक्रिया तुमच्या कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. व्हॉट्सअपवरती तुम्हाला जर काही माझ्याशी बोलायचं असेल किंवा काही संवाद साधायचा असेल तर करू शकता. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. मला मला प्रोत्स मला तुम्ही प्रोत्साहन द्या, म्हणजे तुमच्याकडनंच मला ते मिळणार ती ऊर्जा द्या की नवीन नवीन काहीतरी मी तुमच्यासमोर विषय मांडू शकेल, काहीतरी तुम्हाला नवीन एक दृष्टिकोन देऊ शकेल आयुष्याकडे बघण्याचा. इतकंच बोलतो आणि आज इथंच थांबतो. नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ.